नमस्कार, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांत. त्या दिवशी आपण सुगड पूजन करतो. तर त्यासाठी आधी आपण ज्या जागेवर सुगडची पूजा करणार आहोत त्या जागेची स्वच्छता करून घ्यायची. तर त्यानंतर त्यावर छान अशी रांगोळी काढायची. तर मी स्वस्तिक काढून घेणार आहे. तर मस्त स्वस्तिक काढून घेतलं. त्यानंतर त्यावर तुम्ही जस ज्या प्रकारे आपण महालक्ष्मीची पूजा करतो त्या प्रकारेच पूजा मांडायची. मी माझं स्वस्तिक झाल्यानंतर मी त्यावर हळदी कुंकू वाहून पाट मांडून एक ब्लाऊज पीस अंथरून घेणार आहे. तुम्ही हिरवा, पिवळा, लाल, गुलाबी कोणत्याही रंगाचा ब्लाऊज पीस अंथरू शकता. तर मी हिरव्या रंगाचा सुवासिनीला फार आवडीचा असा असतो. पाटावरती मी छान असा तो हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर सगळ्यात आधी आपण दिवा प्रज्वलित करायचा. अग्नीच्या साक्षीने सर्व पूजा कराव्यात. तर सगळ्यात आधी दिवा लावून घेतलेला आहे मी. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू वाहून, फूल वाहून, बेलपत्र वाहून दिव्याचे पूजन व्यवस्थित करून घ्यायचे. त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची. चॅनेलवर जर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आज मकर संक्रांतीचा सुगड पूजनाचा व्हिडिओ आहे. तर आधी मी भोगीच्या भाजीचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जरूर जाऊन पहा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर अशा प्रकारे आता मी सर्व सुगड मांडून घेणार आहे. तर पाचही सुगड मी मांडून घेतलेले आहेत. आता आपण वा एका वाटीमध्ये तिळगुळसुद्धा मांडून ठेवायचं ह्या इथे. तर त्यानंतर आपण विडा मांडून घ्यायचा. तर विड्यावर पान, सुपारी आणि खारी, खोबरं आणि हळकुंड हे अशा प्रकारे पाच वस्तू ठेवून घ्यायच्या. मग ह्यावर तिळगुळ आणि हळद कुंकू आणि फूल वाहून ह्याचे पूजन करून घ्यायचे. सुपारी म्हणजे एक आपण गणपती मानतो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आधी त्याचे पूजन करून घ्यायचे विड्याचे. तर मी घेत आहे विड्याचे पूजन करून हळदी कुंकू वाहून, तिळगुळ वाहून आणि फुल वाहून, अक्षता वाहून सुद्धा घ्यायच्या आहेत. यानंतर आपण सुगडमध्ये सर्वप्रथम तिळगुळ वाहून घेऊया. त्यानंतर ना आपण यामध्ये फुलं वाहून घेऊयात. फूल, बेलपत्र असेल ते आपण वाहून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण जे आपण ववसण्यासाठी सामान घेतो, जसं की ऊस, बोर, शेंगा. मी पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तुम्ही वाल शेंगा ज्या असतात घेवड्याच्या त्यासुद्धा घेतल्या तरीही चालतात. तर मी ह्या सर्व आता सुगड पूजन म्हणजे सुगड आपण ओवसून घ्यायचे आहेत. तर हे आता बोरं ह्यामध्ये टाकून ओवसून घ्यायचं. अशा प्रकारे पाच ते सहा जिन्नस ह्यामध्ये टाकायचे. शेवटी पण परत आपण तिळगुळ टाकून हे सुगड पूजन करून घ्यायचं. त्यानंतर हळद कुंकू वाहून घ्यायचं.
मग आपण फुल वाहूया. तुमच्या इथे अशीच पूजा करतात का सुगडची? तर सुगड पूजन नेहमी अशा पद्धतीने करावे. चॅनेलवरील व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीचा vlog व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या vlog व्हिडिओ येणार आहे. तर अशा प्रकारे आपण सुगड पूजन झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान vlog व्हिडिओ घेऊन.